नागपुरातील अंबाझरी तलावाच्या मजबूतीकरणासाठी गठीत समितीची सोमवारी विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीत सर्व सदस्य हजर होते. या अनुषंगानं होणारी कामं अनेक टप्प्यात केली जाणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात तलावाच्या मातीची भिंत मजबूत केली जाईल. हे काम दिलेल्या कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्तांनी प्रशासनाला दिले आहेत. अंबाझरी तलावाच्या बळकटीकरणासाठी उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानुसार समितीनं समन्वयाद्वारे विविध यंत्रणांकडून सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजनांना सुरुवात केली आहे. यानुसार पहिल्या टप्प्याची कामं पूर्ण झाली असून दुसऱ्या टप्प्याअंतर्गत या धरण तलावाच्या मातीबांध बळकटीकरणाचं काम हाती घेण्यात आलं आहे. यासाठी आवश्यक तिथे दुरुस्ती, डागडुजी आणि पुनर्बांधणीची कामं नियोजित वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्तांनी जलसंपदा विभागाला दिले आहेत. यासाठी तज्ज्ञ समितीकडून चिन्हित करण्यात आलेली या परिसरातील छोटी झाडं तोडणे आणि पाण्याचा उपसा मनपानं करावा असे निर्देशही देण्यात आले आहेत. या कामासाठी निर्धारित करण्यात आलेल्या वेळेत प्रशासकीय कार्यवाही आणि प्रत्यक्ष कामाची अंमलबजावणी करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. अंबाझरी धरणाच्या सांडव्यावरून वाहणारा विसर्ग व्यवस्थितरित्या वाहून जाण्यासाठी रस्त्यावरील सध्याचा पूल तोडून नवीन पूल बांधण्याच्या प्रस्तावित कामांच्या दृष्टीनं सार्वजनिक बांधकाम विभागानं निविदा प्रसिद्ध केल्या आहेत. या संबंधातील कार्यवाही देखील नियोजित कालावधीत पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. पाण्याच्या प्रवाहाला अडथळा निर्माण करणारी जवळपास 150च्या वर अतिक्रमणं काढली आहेत. उर्वरित अतिक्रमणं येत्या 6 आठवड्यात काढण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत.